सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
गंगापूर रोडवर रविवारी रात्री मद्यधुंद युवती आणि युवकांनी धिंगाणा घालत पोलिसांना अरेरावी केल्याच्या घटनेचा व्हिडिओ तुफान व्हायरल झाला. पोलिसांनी ते युवतीसह 8 जणांविरोधात गुन्हा दाखल केला. शहरातील हुक्का पार्लरसह रात्री उशिरापर्यंत चालणाऱ्या हॉटेल्स, ऑर्केस्ट्रा, क्लबसह रूफटॉप हॉटेल्सवर ऑपरेशन क्लीनअप मोहीम आता पोलिसांनी हाती घेतली. पहिल्याच दिवशी कॉलेज रोड आणि गंगापूर रोडवरील 25हून अधिक कॅफे आणि हॉटेल चालकांना नोटिसा बजावण्यात आलेल्या आहे. प्रसाद सर्कल परिसरातील रूफटॉप हॉटेलमधून बाहेर आलेल्या चौघा तरुण तरुणींनी गोंधळ घालत पोलिसांसोबत हुज्जत घातली. त्याचा व्हिडिओ सर्वत्र व्हायरल झाला. या प्रकरणी आयुक्तांनी पोलीस निरीक्षकांची तातडीनं बदली केली आहे. तसेच 13 पोलीस ठाण्यांच्या प्रभारींनी पालिकेच्या मदतीनं गंगापूर रोडवरील सर्व रूफटॉप हॉटेलसह बार कॅफेमध्ये जाऊन तपासणी केली आहे. नियमबाह्य आस्थापनांना नोटीस देत ऑपरेशन क्लीनअप राबवण्याचा निर्णय शहर पोलिसांनी घेतलाय. या प्रकरणी शहरातील सगळे बार्स, हॉटेल, मद्य विक्रीची दुकाने नियोजित वेळेत बंद करा. हुक्का पार्लर सुरू असल्यास त्यावर तातडीनं कारवाई करा. विना परवाना परमिट रूम, ऑर्केस्ट्रा सुरू असल्यास बंद करून ध्वनी प्रदूषणाचे गुन्हे दाखल करण्याचे आदेश पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी दिलेले आहे. मयूर अशोक साळवे, अल्तमश गुलाम अहमद शेख तसेच 2 तरुणींसह हॉटेल मंत्राचे चालक, बाउन्सर अशा एकूण 8 जणांविरुद्ध पोलिसांनी अरेरावी केल्याचा आणि धिंगाणा घालत सरकारी कामात अडथळा आणल्याचा गुन्हा दाखल करून त्यांना अटक करण्यात आल्याची माहिती उपायुक्त किरणकुमार चव्हाण यांनी दिलेली आहे. Bureau report, Nashik news, Nashik.